कल्याण बदलापूर आणि कल्याण कसारा रेल्वे मार्गासाठी तिसऱ्या व चौथ्या मार्गाच्या भूसंपादनात वन विभागाची जागा मिळविण्यासाठी केंद्र सरकारच्या स्तरावरून दोन्ही मंत्रालयांच्या पातळीवर पाठपुरावा करण्याचा निर्णय केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी नुकताच घेतला. त्याचबरोबर सकाळी व सायंकाळी होणारी लोकलमधील गर्दी कमी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यासाठी कपिल पाटील यांनी पुढाकार घेतलाय. तर आगामी काळात जाहीर होणाऱ्या नवीन वेळापत्रकात बदलापूर स्थानकातील काही लोकलच्या वेळेमधील अंतर कमी करण्याबाबत प्रयत्न केले जाणार आहेत. कल्याण ते वांगणी आणि कल्याण ते कसारा मार्गावरील रेल्वे प्रवाशांच्या समस्या व सुविधांबाबत केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक रजनीश कुमार गोयल यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर ठाण्यात बैठक घेतली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यात कल्याण ते बदलापूर आणि कल्याण ते कसारा रेल्वे मार्गावरील प्रत्येक रेल्वे स्टेशननुसार सुविधांचा आढावा घेण्यात आला. तसेच त्यावर उपाययोजना करण्यावर सविस्तर चर्चा झाली. बदलापूर रेल्वे स्टेशनपासून ये जा करणाऱ्या गाड्यांच्या वेळामधील अंतर पुढील वेळापत्रकात कमी करण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल, असे रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक रजनीश कुमार गोयल यांनी स्पष्ट केलं. तर तिसऱ्या व चौथ्या मार्गाचं काम पुढील दीड वर्षात पूर्ण करण्याचं ध्येय ठेवलं आहे. वन विभागाच्या बदलत्या नियमानुसार भूसंपादनाबाबत अडचणी आहेत, असं गोयल यांनी स्पष्ट केल्यावर केंद्र सरकारच्या पातळीवर दोन्ही मंत्रालयांमध्ये समन्वय साधून उपाययोजना करण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी जाहीर केलं. या बैठकीत रेल्वेतील गर्दी कमी करण्याबाबतही चर्चा करण्यात आली. त्यावेळी गोयल यांनी आठशे सरकारी व खाजगी आस्थापनांना कर्मचाऱ्यांची वेळ बदलण्याबाबत आवाहन केलं असल्याचं नमूद केलं. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राज्य सरकार व रेल्वेची विशेष बैठक घेण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं कपिल पाटील यांनी जाहीर केलं. आसनगाव येथे रेल्वे मार्गावर उड्डाणपूल उभारण्यासाठी राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रस्ताव मागविण्याची सूचना केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी केली. तर तिसऱ्या व चौथ्या मार्गाच्या कामानंतर आसनगाव येथे होम प्लॅटफॉर्म उभारला जाईल, असे रेल्वे अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आले. तर भविष्यातील विकास लक्षात घेऊन नियोजित कासगाव ते नवी मुंबईतील कामोठे रेल्वे मार्ग उभारण्यासाठी आराखडा तयार करण्याबाबत कार्यवाही करण्याची सूचनाही केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे.
कल्याणपासून कसाऱ्यापर्यंत आणि कल्याणपासून वांगणीपर्यंत प्रत्येक स्टेशनवरच्या रेल्वे प्रवाशांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्यांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे. कसाऱ्यापासून कल्याणपर्यंतची तिसरी लाईन, फॉरेस्टची काय अडचण असेल, लँड ॲक्विजिशनची अडचण असेल, तर ही समस्या आपल्यासमोर येत नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की प्रोजेक्ट हा डिले होत चालले, त्याची कारणं आपल्याला माहीत नसतात. त्या प्रॉपर कारणांवर आज आमची चर्चा झाली.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.